सापडेल, तुम्ही काळजी करू नका. सापडेल, सापडेल. काय, किती, कुठे होते ते?
ते ब्रिजवरच होते, ब्रिज पडल्यावर.
ब्रिजवर होते.
हा.
तुम्ही काळजी करू नका.
पर्यटकांची स्टंटबाजी, बेफिकिरी आणि पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न घेता धोकादायकरित्या केले जाणारे रील्स व फोटो सेशन, सेल्फीचा अट्टाहास यामुळे कुंडमळा परिसरात दरवर्षी पाच ते सहा जणांचा पाण्याच्या प्रवाहात बुडून मृत्यू होतो. पर्यटकांच्या अतिउत्साहामुळे हे निसर्गरम्य ठिकाण आधीच पर्यटनासाठी धोकादायक म्हणून गणलं जात असतानाच प्रशासनाने येथील सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केल्यानेच रविवारचा अपघात झाल्याची भावना स्थानिकांमध्ये निर्माण झाली आहे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडेजवळील इंदोरी गावच्या हद्दीत कुंडमळा हे पर्यटकांचे आकर्षण असलेले रमणीय खडकाळ जलपर्यटन केंद्र आहे. इंद्रायणी नदीच्या प्रवाहामुळे या परिसरात खडकाळ भागात आकर्षक असे जलस्रोतांचे आकार व प्रवाहित पात्र, दगडी रांजण व सभोवताली रमणीय निसर्ग सौंदर्याचा साक्षात्कार पाहण्यास मिळतो. या परिसरात मागील काही वर्षांपासून मोठ्या संख्येने पर्यटक फिरायला व पर्यटनासाठी येतात. इंद्रायणी नदीवरील हा पूल प्रवास व दळणवळणासाठी धोकादायक असल्याचं वारंवार निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. या अरुंद लोखंडी साकव पुलावर एकाच वेळी शंभरपेक्षा अधिक पर्यटक एकत्र आल्याने जीर्ण झालेला हा पूल अचानक कोसळला. त्यामुळे पुलावरील अनेक पर्यटक पाण्यात कोसळले. पूल कोसळताच या ठिकाणी आरडाओरडा व धावपळ सुरू झाली. येथील काही पर्यटक स्थानिकांनी काहींना वाचवण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच एन डी आर एफ लोणावळ्यातील शिवदुर्ग मित्र व आपदा आणि वन्यजीव संरक्षण संस्थेच्या आपत्कालीन पथकाने घटनास्थळी धाव घेऊन युद्धपातळीवर बचावकार्य सुरू केलं होतं. दरम्यान घटनास्थळी खासदार सुप्रिया सुळे दाखल झाल्या. त्या आल्यानंतर एका कुटुंबाने त्यांचा जावई आणि नातू शोधण्यासाठी आर्त विनवणी करताना पाहायला मिळालं. ते सुप्रिया सुळे यांना म्हणाल्या की, माझा जावई आणि नातू बुडाले आहेत, ते सापडत नाही. त्यानंतर त्यांची मुलगी आल्यानंतर ती देखील ताईंकडे आर्त विनवणी करते, माझे जिजू आणि त्यांचा मुलगा सापडत नाहीये, तो पाचवीला होता, तो खूप लहान आहे, तुम्ही त्याला शोधून द्या. त्यांचा आक्रोश पाहून उपस्थितांचे देखील डोळे पाणावले. मुलगी, जावई आणि नातवासह आजी कुंडमळा येथे वर्षा सहलीसाठी आली होती. मुलगी, जावई आणि नातू निसर्गाचा आनंद घेण्यासाठी लोखंडी पुलावर गेले. नदीपात्राच्या बाहेर थांबून आजी नातवाचा आनंद डोळ्यात साठवत होत्या. मात्र तेवढ्यात पूल कोसळला. होत्याचं नव्हतं झालं.
आनंदात साठवलेल्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तुमच्या पाया पडते, तुम्हाला देवाची शपथ, माझ्या नातवाला शोधा, तो सापडत नाही, असं म्हणत आजीने आर्त टाहो फोडला. तेथे येणाऱ्या प्रत्येकाला ही आजी माझ्या नातवाला शोधा, तो पडला आहे असे म्हणत टाहो फोडत होती. आजीच्या या आक्रोशाने सारेच हेलावून गेले. रविवारी सुट्टीमुळे पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. दुपारी शंभर ते दीडशे पर्यटक लोखंडी पुलावर उभे राहून नदीतून वाहणारे पाणी बघत होते. त्यांच्या वजनाने अचानक पूल मधोमध तुटून कोसळला. पुलावरील अनेक जण पाण्यात पडले आणि वाहून जाऊ लागले. आरडाओरडा सुरू झाला. काही तरुणांनी वाहून जाणाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच तळेगाव पोलीस, अग्निशामक दलाची पथके, वन्यजीव रक्षक मावळ संस्था व विविध बचाव पथकांनी धाव घेऊन बचावकार्य सुरू केलं. घटनास्थळाजवळ गर्दी झाली होती. सर्वत्र भीतीचं वातावरण होतं. कुंडमळा हे तळेगाव दाभाडे शहरापासून जवळच असलेलं पावसाळी पर्यटन स्थळ आहे. कुंडमळा हे पुण्यापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर आहे. मुंबईकडे जाताना एक्सप्रेसवेवर प्रवेश करण्यापूर्वी मावळातील तळेगाव दाभाडे आणि देहूगावमध्ये हे ठिकाण लागतं. येथे कुंडमळा धबधबा प्रसिद्ध आहे. इंद्रायणी नदीवरील कातळामध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेले खोलगट पाण्याचे कुंड, रांजण खळग्यांमुळे या परिसरात कुंडमळा म्हटले जाते. नदीवर जुना अत्यंत रुंद लोखंडी साकव आहे. त्याच्या दोन्ही बाजू सिमेंटच्या पुलाने जोडल्या आहेत. या ठिकाणी मोठी वाहने जाऊ शकत नाहीत. पुलावर वाहन गेल्यानंतर हादरे बसतात. पूल कोसळला तेव्हा पुलाखालीही काही जण बसले होते. पूल कोसळल्याने त्यातील काही जण दबले गेले असण्याची शक्यता आहे. सायंकाळी क्रेन आणून सांगाडा काढण्याचं काम सुरू होतं. अपघात झालेला कुंडमळा पूर्ण जीर्ण अवस्थेमुळे दोन महिन्यांपूर्वीच बंद करण्यात आला होता. पस्तीस वर्ष जुना पूल असल्याने पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली. त्याच्या दुरुस्तीसाठी निधीही मंजूर झाल्याचं समजतंय. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितलं की दहा दिवसांपूर्वीच पर्यटकांनी अशा धोकादायक ठिकाणी जाऊ नये असे आदेश प्रशासनाकडून काढण्यात आले होते. ज्या पर्यटकांचा मृत्यू झाला त्यांच्या वारसांना राज्य सरकारकडून प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत देण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मात्र हा पूल नेमका का ढासळला, याला जबाबदार कोण, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.